स्टार्ट.
एक साधारण एक महिन्या अगोदर डॉक्टर नागरगोजे आणि डॉक्टर गणेश खटोड यांच्या विरुद्ध एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला. या दोन्ही डॉक्टरची एका पेशंटने आणि एका त्या पेशंटच्या पत्रकाराने डॉक्टर विरुद्ध अपशब्द काढले, यांचे साटेलोटे आहे, हे लोक चुकीचे रिपोर्ट देतात आणि बदनामीकारक असं मजकूर त्यांनी त्या इंटरव्ह्यूमध्ये टाकला आणि सोशल मिडिया व्हाय व्हायरल केला. आणि प्रत्यक्ष जसा पाहता हे डॉक्टर गणेश खटोड आणि डॉक्टर नगर नागरगोजे यांनी जो सोनोग्राफी काढली, यांनी जो सल्ला दिला तो योग्य होता. तो पेशंट नंतर पुढे जसा त्याचा प्रोग्रेस झाला, त्या पेशंटला पुन्हा एकदा सोनोग्राफी करावी लागली. त्याच्यामध्ये जो डॉक्टर गणेश खटोड यांनी जो रिपोर्ट दिला तसाच रिपोर्ट तिथे निघाला आणि त्याला त्या पेशंटचं शेवटी सिझन शिक्षण करावं लागलं आणि तो पेशंट बाळाची तब्येत सिरियस झाली. तर आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये इथं तक्रार देण्यासाठी आलो. त्या व्यक्तीविरुद्ध एफ आय आर झाला पाहिजे. त्यांनी डॉक्टरची म्हणजे मानहानीजनक त्यांनी कृत्य केलं. त्यांना डॉक्टरला म्हणजे जे साटेलोटे आहे आणि बदनामीकारक त्यांचे जो काय सोशल मीडियावर जो मजकूर त्यांनी व्हाय व्हायरल केला त्याबद्दल आम्ही त्याचा निषेध करतो आणि त्याबद्दल त्याचा एफ आय आर झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्या पत्रकारावर सुद्धा तशी कारवाई झाली पाहिजे आणि पत्रकारांनी सुद्धा ह्या अशा प्रकरणामध्ये जेव्हा व्हिडिओ व्हायरल होतात तेव्हा त्यांनी स्वतः ह्या याच्यामध्ये खरोखर काय आहे, काय सत्य आहे याची जाणून घ्यायची त्यांनी प्रयत्न केले पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.